शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांनी Chikhli नगराध्यक्षपदाची मागणी केलेली आहे. तर तुम्ही आम्हाला Chikhli द्या, आम्ही तुम्हाला बुलढाणा देतो, असा प्रस्ताव त्यांनी ठेवलेला आहे. तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये युती हवी आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
भाजपने जर संपूर्ण जिल्ह्यामध्ये युती केली तर आम्ही युतीला तयार आहोत आणि युती सन्मानजनक झाली तर काही अडचण नाही, परंतु कुठेही एका तालुक्याला युती करायची आणि बाकी ठिकाणी युती करायची असं आम्ही होऊ देणार नाही. Chikhli नगराध्यक्ष पद हे आम्ही शिवसेनेला मागत आहोत. त्या अगेन्स्टमध्ये जर त्यांनी सांगितलं की आम्हाला बुलढाणा nagradhyaksha पद द्या तर मी बुलढाण्याचा त्याग करायला तयार आहो, कारण बुलढाण्यामध्ये ऑलरेडी खूप विकास कामं झाली आणि पुढील 4 वर्ष मी आमदार आहेत. आमदार असल्यामुळे मला नगराध्यक्ष असला का नसला का मला काही फरक पडणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.